आमच्याकडे कोकणात गणपतीच्या पूजेसाठी भटजी नसतात, कारण अख्खं गाव मिळून एखादं घर असतं भटजींचं, त्यामुळे सगळ्यांकडेच जाणं त्यांना काही पॉसिबल होत नाही. त्यामुळे घरच्या घरी सगळेजण गणपतीची स्थापना करतात. आता उद्या आमच्या घरी स्थापना करणार, तर त्याच्यासाठी जी काही पूर्वतयारी आहे ती मी आज करून ठेवली आहे. म्हणजे आपल्याला नैवेद्य करताना मध्ये मध्ये डिस्टर्ब होत नाही. आता मी दाखवते काय काय केलं आहे. हे बघा, पूजेसाठी लागणाऱ्या ह्या सुपाऱ्या आहेत, हा बुक्का आहे, ही कंठी आहे, अक्षता, ही पंचारती, हे वस्त्र आणि जानवं, हे तुपातल्या वाती, हळदी कुंकू, ही पत्री आहे वेगवेगळ्या प्रकारची. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूटचा प्रसाद दिसेल, नारळ, हे कापूर आहे पूजेसाठी लागणारे, आरतीसाठी लागणारे टाळ आहेत, हे लाल वस्त्र आहे आपण पूजेसाठी वापरतो ते, निरांजन, हा फुटाण्याचा प्रसाद, हा आंब्याचा टाळा आपण कलश मांडतो त्याच्यासाठी, ही देवाला लागणारी सगळी भांडी आहेत पूजेसाठी, केळी, प्रसादासाठी बुंदी आणि हे खव्याचे मोदक, 5 फळं, निरांजन, त्याच्यानंतर हे अष्टगंध आहे. हे आमच्या बाप्पाची गदा आहे बघा, किती छान आहे ना. आणि हे अगरबत्ती, माचीस, हे तामण आहे बघा. अशी तयारी करून ठेवली म्हणजे मधनंच आपल्याला काही हाक मारली जाणार नाही आणि आपण मोदक करता करता उठून यायची आपल्याला आवश्यकता पडणार नाही. बघा, तुम्हाला आवडते का माझी तयारी? ही पावसाळ्यात येणारी वेगवेगळ्या प्रकारची पत्री आहे आणि हे फळ ते फुलवाल्याने दिलंय आणि त्यांनी सांगितलंय की बाप्पाला नजर लागू नये म्हणून हे वरती बांधून ठेवायचं. तर मला काय ह्याची नावं माहिती नाही आहेत. ही सुपारी दिली आहे त्यांनी आणि अजून एक हे दिले जुडी. तुम्हाला जर माहिती असेल यांचं नाव तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा. बाप्पाच्या आगमनासाठी केलेली घराची सजावट बघा.
गणपती नैवेद्यासाठी अळूची वडी करते, पण आता व्हिडिओ घ्यायला कोणीच नाही आहे, त्यामुळे रोल लावून आता मीच घेते व्हिडिओ. हे बघा, हे एवढे अजून करायचे बाकी आहेत. नंतर एकदा डिटेल व्हिडिओ टाकेन मग रेसिपीचा. हे बघा, हे 1 किलो चणा डाळीच्या पिठात 8 रोल झालेले आहेत अळूवडीचे. आता हे उद्या दुपारच्या जेवणामध्ये आणि त्याच्यानंतर बाकीचे रोल फ्रीजमध्ये ठेवणार. मग आपल्या घरी जे पाहुणे येतात त्यांना मग गरमागरम तळून द्यायचे. छान लागतात, मस्त क्रिस्पी एकदम. नाहीतरी गोड खाऊन कंटाळलेले असतात, त्यामुळे सरळ म्हणतात आळूवडीच द्या, काही गोड देऊ नका. गणपतीच्या पहिल्या दिवशी नैवेद्यासाठी मी वालाचं बिरडच बनवते. त्याच्यासाठी हे वाल भिजवून त्याला बांधून मोड आल्यावर निवडून ठेवायचे. हे पण फ्रीजमध्ये चांगले राहतात, म्हणजे आयत्या वेळेला आपल्याला वापरता येतात आणि सकाळी खूप घाई होत नाही. आणि ह्या भाजीसाठी किंवा आपल्या कडधान्याच्या भाज्यांसाठी आमच्या कोकणात हे असं वाटण लागतं, ते पण करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आयत्या वेळेला जरी पाहुणे वाढले तरी आपली गडबड होत नाही. नैवेद्यासाठी एक पालेभाजी ठेवतो आपण, ती पण अशी आदल्या दिवशीच निवडून प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायची, म्हणजे ती पण आपल्याला सकाळी पटकन वापरता येते. बाप्पाच्या नैवेद्याचे सारण आपण आदल्या दिवशी करून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. हे 2-3 दिवस चांगले राहते. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आणि छोटी मंडळी जे येतात आपल्या घरी दर्शनासाठी त्यांना आवडतात म्हणून हे चॉकलेट मोदक केलेत. याच्यामध्ये डार्क चॉकलेट आणि मिल्क कंपाऊंड असे मिक्स करून ते डबल बॉईल करून ह्या साच्यामध्ये केलेत. हा मोदकांचा साचा सिलिकॉनचा आहे. छोटे छोटे मोदक मस्त दिसतात. आपण शेंगदाणा कूट पण करून ठेवू शकतो, म्हणजे आपल्याला पटकन कोणत्याही भाजीत टाकता येते. आणि गणपतीमध्ये मी एक दिवस साबुदाणा वडे करते, त्यामुळे मला हे कूट हाताशी असलं की फार बरं पडतं. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही 5 ते 6 मिनिटे त्याच्यामध्ये हे शेंगदाणे भाजू शकता, नाहीतर गॅसवर आपले नेहमीप्रमाणे भाजून त्याची सालं काढून त्याचं कूट करून डब्यात भरून ठेवायचे. हे बघा, आता कूट करून घेतलंय, अशा एअरटाईट जारमध्ये भरून ठेवायचे.
गणपतीमध्ये आपल्याला रोज एक काहीतरी गोड पदार्थ बनवायचा असतो, त्याच्यासाठी आपल्याला वेलची पावडरची आवश्यकता असते. मग थोडी थोडी वेलची घेऊन ती कुटत बसण्यापेक्षा ही वेलची घ्यायची, अशी थोडीशी गरम करायची. तुमच्याकडे जर मायक्रोवेव्ह असेल तर ती 30 सेकंडसाठी जर गरम केली तरी चालते, म्हणजे ती चांगली वाटली जाते. आणि मग त्याची पावडर करायची. ह्या भाजलेल्या वेलचीमध्ये 1 चमचा साखर टाकायची आणि मिक्सरला लावून घ्यायचं. ही बघा, अशी एकदम मस्त बारीक वेलची पावडर झाली आहे. आता आपल्याला अशा हे छोट्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपण भरून ठेवायची. चांगली 15 दिवस 20 दिवस टिकते. जेव्हा पाहिजे तेव्हा आपण ती वापरू शकतो. आमच्याकडे कोकणात कडधान्याच्या भाज्यासाठी असं हे कांदा खोबऱ्याचं वाटण असतं, तर ते पण हे करून ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला आयत्या वेळी कधी उपयोगी पडतं. कडधान्य भिजत घालायचं आहे आणि हे वाटण टाकून त्याची भाजी बनवायची. अशी ही पूर्वतयारी केलेली असली की सणाच्या दिवशी देखील आपली कामं लवकर आटपतात आणि मग आपण मस्तपैकी नटून थटून सण एन्जॉय करायला मोकळे असतो. मग कशी वाटली ही माझी पूर्वतयारी? तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल वर्ल्ड ऑफ स्मितलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.